मी मी प्राध्यापक सुनील परदेशी, Mahatma Phule कला वाणिज्य महाविद्यालय पनवेल. टी वाय बी एसाठी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दलित चळवळ याविषयी आपण माहिती बघणार आहे. पेपर नंबर पाचसाठी ही माहिती अतिशय उपयुक्त आहे. आपला जो विषय आहे तो म्हणजे स्वातंत्र्यपूर्वकाळातीलदलितचळवळआणिडॉ.बाबासाहेबआंबेडकर यांचं कार्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणि न्याय या तत्वाच्या आधार आधार घेत जातीय विरोधी चळवळ त्यांनी सुरू केलेली होती. त्याचबरोबर ज्याला आपण आंबेडकर चळवळ म्हणतो ते भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ही निर्माण झालेली होती. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर लोकहितवादी दादोबा पांडुरंग तर्खडकर, न्यायमूर्ती रानडे, विष्णुबुवा शास्त्री, रामकृष्ण भांडारकर, बाबाजी पद्मजी Mahatma Phule, विठ्ठल रामजी शिंदे, शाहू महाराज, सयाजीराव गायकवाड, गोपाळ बाबा वलंगेकर, शिवराज जानवा कांबळे, किसन बनसोडे या समाजसुधारकांनी प्रामुख्याने जे दलितांचे प्रश्न आहे ते सोडविण्याचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. आता दलित हा शब्द जर आपण बघितला तर ज्या लोकांना समाजापासून दूर ठेवलेलं होतं त्या लोकांना आपण दलित म्हणतो. म्हणजे त्यांचे सामाजिक हक् हक्क असेल, राजकीय हक्क असेल, आर्थिक हक्क असेल, या सर्वांपासून या लोकांना दूर ठेवल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर प्रामुख्याने आपण जर बघितलं तर दलितांची जी चळवळ आहे ती दलितांची चळवळ प्रामुख्याने ही भारतामध्ये सुरू झाली आणि ब्रिटिश सत्ता ज्या वेळेला भारतामध्ये निर्माण झाली त्यावेळेला ब्रिटिशांनी सामाजिक समता प्रस्थापित करण्याचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने ही जी चळवळ होती ही या चळवळीचे आपल्याला तीन टप्पे आपल्याला दिसून येतात. प्रामुख्याने बाबासाहेब आंबेडकर यांच्यापूर्व ही दलित चळवळ, आंबेडकर काळातील दलित चळवळ आणि आंबेडकर नंतरची ही दलित चळवळ, अशा प्रकारे तीन चळवळी आपल्याला दिसून येतात. आणि या चळवळीमध्ये प्रामुख्याने दलितांच्या ज्या समस्या होत्या त्या दूर करण्याचं कार्य प्रामुख्याने या लोकांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामध्ये Mahatma Phule यांनीसुद्धा या जातीय व्यवस्थेमध्ये जे प्रश्न निर्माण होतात ते सोडविण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने Mahatma Phule यांनी अठराशे अडुसष्टमध्ये स्वतःच्या घरातील पिण्याचा पाण्याचा जो हौद होता तो हौद प्रामुख्याने अस्पृश्य लोकांना खुला करून दिला. त्याचबरोबर त्यांनी प्रामुख्याने अठराशे सत्याहत्तरमध्ये प्रामुख्याने दीनबंधू नावाचं वृत्तपत्र त्यांनी सुरू केलं आणि या पत्रामधून सामाजिक रूढी, परंपरा आणि अस्पृश्य यांचे जे प्रश्न होते ते सोडविण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे Mahatma Phule लोकजागृती करण्याचं महत्त्वाचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचनंतर शिक्षणाचा प्रसारसुद्धा या Mahatma Phule यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. तुम्हाला माहीत असेल, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये प्रामुख्याने पहिली मुलींची शाळा त्यांनी सुरू केली आणि पुण्यामध्ये ही शाळा सुरू केल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी पुढच्याच वर्षी म्हणजे पन्नास एक्कावन्नमध्ये अस्पृश्य मुलांसाठी सुद्धा त्यांनी शाळा सुरू केली. जोपर्यंत या समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार होत नाही तोपर्यंत या समाजाची प्रगती होणार नाही असं Mahatma Phule यांचं मत होतं. त्याच्यानंतर गोपाळ बाबा वलंगेकर यांनीसुद्धा Mahatma Phule यांच्या विचारांनी ते प्रेरित झाले आणि त्यांनी काय केलं, अठराशे नव्वदमध्ये दापोली या ठिकाणी अनार्य दोष परिहार समाज या नावाची संस्था स्थापन केली आणि यामध्ये प्रामुख्याने दलितांचे जे प्रश्न आहे ते प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला. याशिवाय अस्पृश्य लोकांसाठी सुद्धा त्यांनी शाळा सुरू केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतर शिवराय जानबा कांबळे या व्यक्तीने सुद्धा प्रामुख्याने मराठा दीनबंधू या वृत्तपत्रामध्ये आपले लेख प्रसिद्ध केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय अस्पृश्य लोकांचे जे प्रश्न असेल ते प्रश्न सोडविण्याचा त्यांनी प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय आपल्याला सांगता येईल का प्रामुख्याने अस्पृश्य लोकांना लष्कर आणि पोलीस या खात्यामध्ये नोकरी मिळविण्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर छत्रपती शाहू महाराज हे सर्वांना माहीत आहे. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणावीसशे दोनमध्ये आपल्या राज्यामध्ये प्रामुख्याने आरक्षण हे लागू केलेलं होतं. म्हणजे जे मागासवर्गीय आहे त्यांच्यासाठी पन्नास टक्के आरक्षण शाहू महाराजांनी कोल्हापूर राज्यामध्ये हे लागू केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय प्रामुख्याने त्यांनी वेठबिगारी याच्यावर सुद्धा बंदी घातल्याचं आपल्याला दिसून येतं. वेठबिगारी म्हणजे काय, कुठलाही मोबदला न देता त्या अस्पृश्य लोकांकडून काम करून घेणं याला आपण वेठबिगारी म्हणतो. ही पद्धत सुद्धा शाहू महाराजांनी रद्द केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याशिवाय प्रामुख्याने आपल्या राज्यामध्ये अस्पृश्य मुलांसाठी शाळा, कॉलेज, वसतिगृह स्थापन केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनासुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सहाय्य दिल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर सयाजीराव गायकवाड महाराज यांचंसुद्धा कार्य अतिशय महत्त्वाचं आपल्याला सांगता येईल. बडोद्याचे सयाजीराव महाराज यांनी परिवर्तनवादी विचारांचे ते पुरस्कर्ते होते आणि त्यांनीसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती दिल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय आंबेडकरांना इंग्लंड आणि अमेरिकेमध्ये पाठविण्यामागे त्यांचा उद्देश सामाजिक समता निर्माण करण्याचा होता आणि आंबेडकरांना सर्व प्रकारची मदत या महाराजांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय विठ्ठल रामजी शिंदे यांनीसुद्धा प्रार्थना समाजाचं कार्य करत असताना प्रामुख्याने Depressed Class Mission Society of India या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेमार्फत पहिली शाळा एकोणावीसशे सहामध्ये त्यांनी सुरू केली. ठाणे, मालवण, अमरावती, अकोला या ठिकाणी त्यांनी शाळा, वसतिगृह सुरू केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय प्रामुख्याने फर्ग्युसन कॉलेज येथे सुद्धा अस्पृश्य आणि ब्राह्मण यांच्यामध्ये एकत्रित भोजन करण्याचा कार्यक्रमसुद्धा त्यांनी आयोजित केलेला होता. त्यानंतर प्रामुख्याने आपण किसान फागुजी बनसोडे या व्यक्तीने सुद्धा अस्पृश्य लोकांसाठी शैक्षणिक असेल किंवा सामाजिक असेल त्यांची सुधारणा करण्याचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय प्रामुख्याने सन्मानबोधक ही संस्थासुद्धा त्यांनी स्थापन केल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यानंतर चोखामेळा, सुधारक मंडळ, वाचन मंडळ अशा काही संस्था त्यांनी स्थापन केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि याच काळामध्ये प्रामुख्याने या ज्या समाजसुधारकांनी वेगवेगळे पुस्तकं किंवा ग्रंथ मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि या ग्रंथाच्या माध्यमातून त्यांनी अस्पृश्य लोकांचे प्रश्न हे जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने गोपाळबाबा वलंगकर यांचं विटाळ विध्वंस, किसन फागुजे यांचं बनसोडे यांचं विटाळ विध्वंसक आणि अशा प्रकारे मजूर पत्रिका असेल, चोखा मेळावा असेल, त्याच्यानंतर सोमवंशीय मित्र यासारख्या लोकांनी प्रामुख्याने वेगवेगळं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि यांच्या साहित्यामधून प्रामुख्याने लोकजागृती केल्याचं आपल्याला दिसून येतं. याशिवाय याच काळामध्ये प्रामुख्याने दलित शाहीर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होऊन गेले आणि या दलित शाहिरांनी प्रामुख्याने समाज प्रबोधन करण्याचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने या काळामध्ये शाहीर केरू अर्जुन घेगडे, केरू बुवा गायकवाड, पतित पावनदास, दीनबंधू, राजानंद गडपायले, वामनदादा कर्डक, श्रावण यशवंत यासारख्या शाहिरांनी प्रामुख्याने आपल्या शायरीमधून, आपल्या पोवाड्यामधून प्रामुख्याने प्रबोधन केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे थोडक्यामध्ये आंबेडकर पूर्व काळामध्ये या लोकांनी प्रामुख्याने समाजाचे जे अस्पृश्य समाजाचे जे प्रश्न होते ते सोडविण्यासाठी महत्त्वाचं कार्य केल्याचं आपल्याला दिसून येतं.